आणि खंडाळा तालुका वारकरी यांच्या संयुक्त विद्यमाने पावले चालती या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय खासदार निलेश आणि खंडाळा तालुका वारकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने पावले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय खासदार श्री निलेश लंके व्यासपीठावर त्यांचं आगमन झालेलं आहे. सर्वज्ञ चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे पारंपरिक चोपदार माननीय राजाभाऊ चोपदार राजाभाऊ रणदिवे या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. मी बळीराजा सत्कार होत आहे. माननीय खासदार निलेशजी लंके यांच्या मार्फत करण्यात येत आहे.
नमस्कार आणि सर्वांना रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी लोणंद नगरीमध्ये सालाबादप्रमाणे आपण सर्वजण या पावसाला न जुमानता या ठिकाणी उपस्थित आहात. बळीराजा फाउंडेशन आणि समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं घेण्यात येणारा हा वारकरी संप्रदायाचा, वारकऱ्यांचा आणि आपल्या पंचक्रोशीतील दिंडींचा हा सन्मान सोहळा म्हणजेच पाऊले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमाच्यासाठी यावर्षी आवर्जून उपस्थित असलेले आणि खरं म्हटलं तर ज्यांची ओळख सांगण्याची काही आवश्यकता नाही असे कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे लाडके लोकनेते खासदार श्री निलेशजी लंके साहेब, त्याचबरोबर आज ज्यांचं कीर्तन होणार आहे त्या हरिभक्त परायण सौ रोहिणीताई परांजपे मॅडम आणि या कार्यक्रमासाठी साहेबांच्या सोबत उपस्थित असलेले त्यांचे सहकारी, विशेषतः या कार्यक्रमासाठी आज आवर्जून या पालखी सोहळ्याचे प्रमुख, त्याचबरोबर चोपदार या सर्वांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. या कार्यक्रमाला विशेष करून सहकार्य असलेलं आपल्या पंचक्रोशीतील सर्वच वारकरी संप्रदायातील मंडळी आणि विठुरायांच्या वरती खरं म्हटलं तर माऊलींवर प्रेम करणारे आपण सर्वजण आज या एक वेगळ्या सोहळ्यासाठी आपण उपस्थित आहोत. माऊलींच्या या आषाढीच्या वारीसाठी आपल्या भागातून अनेक दिंडी प्रस्थान करणार आहेत आणि या दिंडींच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी, एक छोटीशी मदत त्यांना हे विविध साहित्य वाटपाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
मस्तक आहे पायावर या वारकरी संतांच्या. आज या ठिकाणी लोणंद नगरीमध्ये बळीराजा फाउंडेशन तसेच समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या वतीने पाऊले चालती पंढरीची वाट गेली काही वर्ष हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. सुरुवातीला खंडाळा तालुक्यामधील काही दिंड्यांना शिधा वाटप, मेडिकल किट वाटप अशा स्वरूपाने सुरू झालेला कार्यक्रम त्याची व्याप्ती दिवसेंदिवस आता वाढत चाललेली आहे आणि खंडाळा तालुक्याबरोबरच आता फलटण तालुका, माझ्या माहितीप्रमाणे वाई तालुका असे देखील विस्तार त्याचा होत आहे. तसेच त्याचबरोबर यावर्षी भजन स्पर्धा देखील या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे आणि डॉक्टर नितीनजी सावंत तसेच त्यांचे पिताश्री मान्य श्री उत्तमराव सावंत यांच्या पुढाकाराने हा सर्व उपक्रम होत आहे. त्यांचे कष्ट मी गेली 2 वर्ष तरी स्वतः या ठिकाणी पाहत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम समस्त वारकरी संप्रदाय वतीने त्यांना मी धन्यवाद देतो की ते हा उपक्रम राबवून सर्व वारकऱ्यांना हवी ती मदत या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर यावर्षी भजन अपुरा पडतोय. शासन म्हणतं 25 एकर अक्वायर करून काय करणार तुम्ही, एक दिवस उतरणार. त्यासाठी लोणंदचा तळ देखील आदर्श उदाहरण आहे की एक दिवस आम्ही जरी मुक्काम करत होतो, इथं 2.5 दिवस असतो योगायोगाने, सर्वात अधिक कालावधी असतो. तर एरवी या पालखी तळाचा बाजार तळ म्हणून उपयोग होतो. आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतो, वेळोवेळी सप्ते होतात, सर्व कार्यक्रम मल्टीपर्पज हे आरक्षण आहे. थोडक्यात पालखीला एक दिवस उतरायला आहे, परंतु इतर सर्व कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी करता येणे शक्य, या सगळ्या गोष्टी करता येतात. धर्मयुद्धाचं मी बोलता बोलता बोलत होतो की धर्मयुद्ध हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, कारण आजकाल वातावरण असं की अनेक वक्ते फरडे बोलत असतात आणि धर्माची आपण धर्माला प्रामाणिक राहिलं पाहिजे असं सांगतात. आणि मग धर्मयुद्ध, धर्म जो आहे तो आपला समजतो की आपला धर्म कुठला आहे, आणि युद्ध करायचं तर युद्धाला किमान 2 घटक लागतात, युद्धाला किमान 2 घटक लागतात, दोघांमध्ये युद्ध होतं. आणि धर्मयुद्ध जेव्हा होतं तेव्हा ते 2 धर्मांमध्ये होतं असा आपला समज होतो की आपण समजा हिंदू असेल जर आपलं धर्मयुद्ध करायचं तर कोणाबरोबर केलं पाहिजे, स्वाभाविक आपल्या मुखामध्ये दुसऱ्या कुठल्या तरी धर्माचं नाव येणार. परंतु रामायण महाभारत याला देखील धर्मयुद्ध असं नाव दिलेलं आहे. हे धर्मयुद्ध आहे. मग धर्मयुद्ध आहे ते काय धर्मयुद्ध आहे, तर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं युद्ध सुरू कर. आणि अर्जुनाने त्या ठिकाणी समोर सर्वजण पाहिले की माझे भाऊ आहेत, माझे गुरु आहेत, माझे मित्र आहेत आणि त्यांच्यावर युद्ध करून काय मिळणार? कृष्णाला प्रश्न विचारला तो म्हणले तुला राज्य मिळणार. राज्य मिळलं तर यांचा नाश केल्यानंतर मला राज्य मिळणार, माझीच लोक बरोबर नसेल तर मी कशाला करू? आणि कुठल्याही धर्मात आपल्या गुरुला मारून टाक असं सांगितलेलं नाहीये. त्यामुळं ते त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवला आणि युद्ध करण्याचं नाकारलं. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने जो उपदेश केलेला आहे अर्जुनाला तो भगवद्गीता आहे. त्यामध्ये त्याने सांगितलंय तुझा जो धर्म आहे हे सर्वजण अधर्माच्या बाजूने आहेत. धर्मविरुद्ध अधर्म, सत्यविरुद्ध असत्य, नीतीविरुद्ध अनीती अशा युद्धाला धर्मयुद्ध म्हणतात. धर्मविरुद्ध धर्म अशा युद्धाला नाही. त्यामुळे रामायणाचं जेव्हा युद्ध आहे, राम क्षत्रिय होते, रावण दशग्रंथी ब्राह्मण होते, दोघंही हिंदू होते, पांडव हिंदू होते, कौरव देखील हिंदू होते, परंतु यामध्ये जी झालेली युद्ध आहे याला धर्मयुद्ध म्हणतात. हे धर्मयुद्ध आपण समजून घेतलं पाहिजे, तरुणांना समजून सांगितलं पाहिजे. तरुणांची माती जी भडकवली जात आहेत धर्माच्या नावाने, त्याचं देखील आपण
बळीराजा फाउंडेशन बाळू पाटलांची वाडी व समस्त खंडाळा तालुका वारकरी संप्रदाय पाऊले चालते पंढरीची वाट.
या ठिकाणी ज्या या भागातील दिंडी पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला जातात त्या दिंडी सर्व दिंडींसाठी साहित्य वाटप आणि आज या ठिकाणी रोहिणीताई परांजपे यांचं कीर्तन आणि भजन स्पर्धा असा हा एक अतिशय चांगला कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं ते या भागाचे ज्येष्ठ नेते बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी सावंत, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतिशय सामाजिक काम चांगल्या पद्धतीने सुद्धा एक आनंद वाटला, समाधान वाटलं. राजकारणाच्या पलीकडे काहीतरी केलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर आपल्यासारख्या राजकारणी लोकांच्या डोक्यात तर कायम राजकारणाची खिटी असती. म्हणजे कुठं गेलं का माझा फोटो वापरा, पक्षाचं चिन्ह वापरा, अरे त्याच्या पलीकडले मोठी दुनिया आहे. महाराज बरोबर आहे ना? म्हणजे आम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा कधी कधी फिरतो ना, असं वाटतं की राजकारण विषय सोडून कोणीतरी बोललं पाहिजे, पण कुठं गेलं का लगेच राजकारणाची सुरुवात होती. त्यामुळं महाराजांना जवळ बसून घेतलं. मी महाराजांशी काही गोष्टीवर चर्चा करीत होतो आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जे वारकऱ्यांची सेवा करताना डॉक्टर साहेब, ती खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्वाची सेवा आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की तुम्ही मंदिरात तास 2 तास पूजा करा, तुम्हाला मंदिरातला मूर्तिरूपी देव तुमच्याशी कधीच बोलणार नाही. माफ करा, माणूस थोड्या पदावर गेला तर दुसऱ्या दिवशी ड्राय क्लिनिंगचे कपडे, मोबाईल हातात, अरे कालपर्यंत गुरामागे जात होता, लगेच हॅलो thank you. अरे काय ही कोणची पद्धत? बरोबर आहे ना? राजकारणात आमच्याकडे बघा माणूस बदलायला 1 मिनिट लागतो. पद मिळालं ना, ज्याने त्याला खुर्ची बसायला ना त्याला सुद्धा तुम्ही जरा बाजूला बसा, अरे तू ज्या काय बापाची खुर्ची, त्यांच्यामुळे तुला खुर्ची मिळाली ना. हा, हे कधी विसरायचं नाही. आणि हे कोण विसरत नाही, कार्यकर्ता विसरत नाही. हे कार्यकर्ता विसरत नाही. त्यामुळे आपल्यातला कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजेत. हे सगळ्यात महत्त्वाचं. हे पद क्षणिक असतात. अरे मी 2019 ला आमदार झालो, 5 वर्ष आमदार झालेले कधी निघून गेले हे सुद्धा कळाले नाही. महाराज आले ते एक दिवस, बरोबर ना? महाराजांना कळालं असेल मी खरा कार्यकर्ता. एकदा मी असंच वर्षा बंगल्यावर हे महाराज मंडळी आली ती सगळे आळंदीचे, आणि त्यांना सीएम साहेबांना भेटायचं होतं, शिंदे साहेबांना. आणि ते सगळे मला घाईघाई ठाण्याला एक मिटिंग होती आणि मी घाईघाई निघलो. मला अरे सगळे टाळकरी माळकरी हे वारकरी लोक आहेत, तर बिचारे हे का थांबलेत? आमच्यासारखे गावगुंडा डायरेक्ट आत जाते, पण हे थांबलेत मिटिंगला. बरोबर आहे महाराज? मी म्हणलं काय महाराज? म्हणलं काय नाही, मला सीएम साहेबांना भेटायचे. म्हणलं सीएम साहेबांना भेटायचं. म्हणलं मग आत काय निरोप? ते आत निरोप दिला पण मिटिंग चालू आहे. म्हणलं काय काळजी करू नका. मी पहिलं ते एकाला नाश्त्यावाला म्हणलं हे महाराजांना नाश्ता द्या. बरोबर आहे महाराज, त्यांना नाश्ता द्या. मी आज सीएमला चिठ्ठी दिली, सीएम साहेब हे पुढाऱ्यांपेक्षा ज्यांच्या आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे आणि ज्यांच्या विचाराची गरज आहे ना राज्याला, देशाला, ती सगळी मंडळी बाहेर बसली, त्यांना वेळ द्या महत्वाचा. आणि त्यांनी पहिली मिटिंग झाल्यानंतर या सगळ्या मंडळीला आत घेतलं आणि यांना आत घेतल्यानंतर मी निघून गेलो.
क्रमांक 98. मुद्दाम व्यासपीठाच्या जवळ असलेल्या लोकांची नावं घेतोय म्हणजे जेणेकरून वेळ जाणार नाही. दिंडी क्रमांक 98, त्यानंतर दिंडी क्रमांक 102.